नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये वैष्णवी मोरे या चॅनलवरती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगत चला. आणि तुम्हाला नेमका प्रश्न पडला असेल की मी कुठे जात आहे, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला मी आता तुम्हाला सांगते मी कुठे जात आहे ते. तर मला अचानक थोडंसं काम निघालं माहेरी, त्यामुळे मला अचानकपणे माहेरी जावं लागत आहे. तर मी माहेरी एकटी जात आहे की मिस्टर माझ्यासोबत आहेत ते पण तुम्हाला मी सांगते. तर काय ना, माझ्या मिस्टरांना ड्युटी असल्यामुळे ते माझ्यासोबत नाही येऊ शकले, तर मला एकटीलाच जावं लागलं. पण माझे पप्पा मी जिथे राहते तिथेच रिक्षा चालवतात, त्यामुळे मी त्यांना कॉल केला, मग ते लगेच आले. त्यांचं काम वगैरे झाल्यानंतर ते मला घ्यायला आले दुपारी तीन वाजता. मग आम्ही निघालो माहेरी जाण्यासाठी. तर पप्पा असल्यामुळे काही टेन्शन नव्हतं, डायरेक्ट घरपोचच गाडी होती मला. आणि माझी मुलगीसुद्धा प्रवासात कुठेच मला त्रास वगैरे असा देत नाही, फक्त तिला भूक लागायला नको. भूक जर लागली तर मग काहीच खरं नाही, आणि भूक जर नाही लागली तर मग घरूनच थोडंफार खाल्लं काहीतरी तर मग ती राहते कंटिन्यू प्रवासात. आणि हे बघू शकता आता इथे अवनी रिक्षामध्ये बसलेली आहे आणि अवनीने ब्लॅक कलरचा फ्रॉक घातला आहे आणि मी ब्लॅक कलरची साडी घातलेली आहे. आणि ती किती म्हणजे असं बघते व्हिडिओमध्ये बघा ना उत्सुकतेने खूप. आणि असं मांडीवर बसवल्यानंतर सुद्धा तिला खूप आनंद होतो आणि ती लगेच साईडला गाड्या वगैरे असतात त्या गाड्यांना बघते आणि तिला फिरायला खूप आवडतं. हँग हँग करत असते ती कुठे जायचं जरी असलं तरी. आणि तिला गाडी खूप आवडते आणि असं ट्रॅव्हलिंग वगैरे करायला तिला खूप आवडतं. तिच्यामुळे मी सारखी आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा तरी माहेरी जाते म्हणजे जातेच, कारण तिलाही थोडंसं फिरायला भेटतं आणि ते कसं कंटिन्यू घरामध्येच असते. तर इथे अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्ही आलो होतो आणि ट्रॅफिक होती, त्यामुळे तरी पटकन आम्ही निघून आलो. आणि दुपारी तीन वाजले होते, तर काही जास्त एवढी नव्हती, होती पण कमी होती ट्रॅफिक. आणि पुढे आम्हाला लागली होती तहान, मग आम्ही काढला माझा. तर अवनीला प्यायचा होता माझा, तिला मी आधी दिला तरीसुद्धा ती मला परत माझा मागत होती. आणि काय ना, मी नेमकं कशासाठी जात आहे माहेरी, तर मला अचानकमध्ये संक्रांतीच्या दिवशी पोट दुखत होतं, तर डॉक्टरांनी मला सोनोग्राफी करायची सांगितली होती, तर त्यामुळेच मी माहेरी जात आहे. तिथे गेल्यानंतर मी सोनोग्राफी करणार आहे. आणि आता तर माझा रिपोर्टसुद्धा आलेला आहे, तर सोनोग्राफीमध्ये मला थोडासा प्रॉब्लेम निघालेला आहे पोटाचा, तर मी ते तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला पण विसरू नका आणि प्लीज बेल आयकनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ वाटतात कसे ते पण कमेंट करून सांगत चला. धन्यवाद.